नमस्कार मित्रांनो, पारू 18 नोव्हेंबर प्रोमध्ये घरामध्ये सारखा अनुष्काचा विषय चालू असतो आणि येता जाता सगळे आदित्यला चिडवतात. खास करून प्रिया तर खूप मनावर घेते. पण जेव्हा हे सगळं पारूच्या कानावर जातं तिला खूप वाईट वाटतं. पण जेव्हा आईला म्हणते अनुष्काच्या घरी जायचं ना, तेव्हा आदित्य म्हणतो आई सध्या तरी नको. ती म्हणते अरे तुला आवडली ना ती? तो म्हणतो प्लीज I मला थोडा वेळ हवा आहे. तो आता बेडरूममध्ये जातो आणि डोळे बघत राहतो आणि म्हणतो तू कधी भेटशील? मी तुला भेटण्यासाठी खूप आतुर झालो. खरं तर आदित्यची द्विधा अवस्था होते. अनुष्का अहिल्याला आवडल्यामुळे तो काही बोलू शकत नसतो आणि दुसरीकडे त्याला जिचे डोळे आवडलेले असतात त्या मुलीवर त्याचं खूप प्रेम असतं. पारू मंगळसूत्राची पूजा करत असते, तेवढ्यात मारुती येतो. ती दचकून मागे बघते, पण तिच्या हातात मात्र ते मंगळसूत्र असतं. आता मारुती शॉकून मंगळसूत्राकडे बघत असतो. पारू पटकन लपवण्याचा खूप प्रयत्न करते. मारुती म्हणतो हे काय होतं पारू? पारू घाबरून म्हणते काहीच नाही बा. तो म्हणतो हे बघ पारू, आपण नोकर लोकं, अशी काही गोष्ट करू नको की या घरातून आपल्याला घालवतील. आता पारू एवढी गोंधळते, तिला काय बोलावं तेच कळत नाही. ती म्हणते ठीक आहे बा, मला नाश्त्याचं बघायचं, मी बंगल्यावर जाते हां. आता पारू निघून जाते आणि येते ते आदित्यच्या रूममध्ये. आदित्य झोपलेला असतो. पारू त्याच्याकडे बघत राहते आणि म्हणते आदित्य सर, तुमच्यासाठी एवढ्या सगळ्या पुरी आल्या, त्यामधून तुम्हाला एक पण आवडली नाही? तिला वाटत असतं आदित्य झोपेते. पारू म्हणते तुम्हाला लग्नासाठी कशी मुलगी हवी आहे? आता आदित्य बोलतो पारू आपलं लग्न झालं आहे, तू विसरलीस की काय? सगळ्या जगासमोर मी तुला मंगळसूत्र घातलं. जसं आपलं लग्न झालं आत्तापर्यंत तसं कुणाचंही झालं नाही. मग माझं लग्न झालं असताना मी दुसरं लग्न कसं करणार? हे ऐकून पारू चांगली शॉक होते. तुम्हाला काय वाटतं, नकळत आदित्यने पण त्या लग्नाला खरं लग्न मानलं असेल का, अगदी पारूसारखं? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.